Pathardi शहराचा मोठ्या प्रमाणात भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. कमी पाण्यावर जेमतेम शेतीचे उत्पन्न घेणाऱ्या इथल्या लोकांनी शेळीपालन हा जोडधंदा करण्यास सुरुवात केल्याने हळूहळू या भागात शेळीपालन व्यवसाय उदयास येत आहे. शेतकऱ्यांना योग्य आणि शास्त्रशुद्ध माहिती मिळावी यासाठी हत्राळ फाट्याजवळ असलेल्या एक्सेल ॲग्रो सर्व्हिसेसच्या वतीने शेतकऱ्यांना योग्य माहिती देण्यात येत आहे. यासाठी राज्यभरातून शेतकरी आणि व्यावसायिक येथे येत आहे.
सातत्याने गेल्या काही वर्षांपासून पावसाची गैरहजेरी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये बाधा येत आहे. त्यामुळे शेती व्यवसायाला जोडधंदा शेळी पालनाकडे पाहिलं जातं. तालुक्यात दुष्काळी परिस्थितीमध्ये शेळी व्यवसाय उदयास येतो. वृद्धेश्वर साखर कारखाना रोड येथील हत्राळ फाट्याजवळ असलेल्या एक्सेल अॅग्रो सर्व्हिस येथे शेळीपालन व्यवसायाची माहिती घेण्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून शेतकरी आणि अन्य व्यावसायिक या ठिकाणी येतात. शेळीपालनासाठी शासनमान्य शेळीपालन प्रशिक्षण केंद्र आहे. त्याचबरोबर शेड उभारणी, शेळीचे व्यवस्थापन आणि खरेदी विक्री इत्यादींसाठी संपूर्ण मार्गदर्शन करण्यात येतं. शेळीपालनाच्या कार्यशाळा येथे संपन्न होतात. महाराष्ट्रातील एकमेव अशी ही संस्था आहे. सर्व प्रकारच्या शेळ्यांच्या जाती इथे उपलब्ध आहेत. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी शेळीपालनाकडे वळलं पाहिजे. शेळीपालनातून जास्तीत जास्त उत्पादन घेऊन आर्थिक उत्पादनात वाढ होण्यासाठी बंदिस्त शेळीपालन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, असं सांगत एक्सेल अॅग्रो सर्व्हिसचे सहसंचालक व्यवस्थापक राहुल खामकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
जर आपण समजा ठरवलं की आपल्याला एक पार्ट टाईम जॉब म्हणून करायचं आहे, तर आपण पंचवीस शेळ्या आणि एक बोकडापासून सुरुवात करायला हरकत नाही. की आपण तो सकाळचा आणि संध्याकाळचा वेळ देऊन मधल्या काळामध्ये घरचे त्याला वेळ देऊ शकतात आणि पंचवीस शेळ्या आणि एक बोकडाचा प्रोजेक्ट करू शकतात. तर पंचवीस शेळ्यामध्ये सहसा आम्ही सुचवतो की उस्मानाबादी पाळा, शिरोही पाळा किंवा बिटल जातीची शेळी पाळा. उस्मानाबादी जी आहे ती फक्त एक काटक शेळी आहे म्हणून तिला आपण तिला तिला तेवढं हे करतो आपण मान काय म्हणतो आपण तिला स्थान देतो काटक शेळी असल्यामुळे. त्याचबरोबर शिरोही जी आहे, शिरोही ही भारतात सगळ्यात फास्ट वाढणारी शेळी आहे, त्यामुळे शिरोहीला पण स्थान आपण चांगल्यापैकी देतो. आणि त्याचबरोबर बिटल आहे, बिटल ही पाकिस्तानमधील पंजाबची जात आहे आणि त्याचबरोबर दोनशे ग्रॅमच्या वरती डेली वेट गेन आहे तिचं. आणि तसंच चार ते सात लिटरपर्यंत मिल्कची कॉ कॅपॅसिटी आहे पर डे, चार ते सात लिटरपर्यंत दूध देऊ शकते. त्यामुळे बिटल पण आपण पाळू शकतो. तर ह्याचबरोबर आपल्याला आता बदल करायचा झाला तर आपण उस्मानाबादीसाठी बोरचा नर वापरू, की बोर हा जगामध्ये सगळ्यात फास्ट वाढणारी जात, रोज अडीचशे ग्रॅमपर्यंत वाढू शकते. आणि बोरचा नर जर आपण उस्मानाबादीला वापरू तर तीन महिन्याचं प्रोडक्शन वीस ते बावीस किलोपर्यंत ऑफकोर्स जात असते. कारण की त्याचबरोबर तुमचं फिडिंग पण ग्राह्य धरलं जाईल की तुम्ही कशा प्रकारे फिडिंग मेंटेन करताय त्यांचं. त्याचबरोबर शिरोही आहे, जसं शिरोही रोज दोनशे ग्रॅम वाढू शकतं आणि बोर अडीचशे ग्रॅम, तर ह्यांच्या क्रॉस ब्रिडिंगमधून जे काही प्रोडक्शन होईल ते आमच्या फार्मवर चोवीस ते सव्वीस किलोपर्यंत जातं तीन महिन्यामध्ये. मग ते एक वेट गेनच आहे.
एक्सेल ॲग्रो सर्व्हिसच्या बंदिस्त फार्मवर उस्मानाबादी, जमनापारी, बोर, सानेन, सिरोही, सोजत, बारबेरी, संगमनेरी, बिटल, तोतापारी इत्यादी देशी विदेशी शेळ्या आणि बोकडे येथे उपलब्ध. येथील शेळी खरेदी करणाऱ्यांना संपूर्ण माहिती मोफत दिली जाते. त्याचप्रमाणे लसीकरणाचं योग्य मार्गदर्शन करण्यात येतं. एक्सेल ॲग्रो सर्व्हिसच्या शेळीपालन फार्मवर सुजान शेतकऱ्यांनी शेळीपालन या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी अवश्य भेट द्यावी. त्यासाठी संपर्क क्रमांक घ्या पंच्याण्णव अकरा शून्य एक ऐंशी अठरा.
जिथं मार्केटचं मार्केटमध्ये वजनाला किंमत आहे, तर अशा प्रकारचे वेट गेन करून बिटलमध्ये सुद्धा आपण बोर यूज करून आणि पार्ट टाइम जॉब म्हणून आपण पंचवीस प्लस एक हा युनिट करायला काही हरकत नाही. एकच्या युनिटसाठी आमच्या कंपनीतर्फे आम्ही सहा महिने फ्री कन्सल्टिंग पुरवतो. कस्टमरच्या फार्मवर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर विक्री पश्चात जर काही शेळीला प्रॉब्लेम वाटला तर पंधरा दिवसामध्ये आम्ही शेळी बदलून सुद्धा देतो. की समजा नॅचरली तिला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर शेळी त्यांनी कस्टमर आणू शकतात आणि दुसरी शेळी त्या पश्चात घेऊ शकतात. आणि भविष्यामध्ये जर विक्रीची अडचण वाटली तर त्यांच्यासाठी आमचं ॲग्रीमेंट राहील की ॲग्रीमेंट एखादी समजा शेळी आपण देतो किलोनुसार की त्यामध्ये बोरची जर लागवड असेल तर त्याचा रेट वेगळा असेल आणि त्याचबरोबर pure to pure breed cross cross असेल तर त्यांचा रेट वेगळा असेल. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये त्यांना ॲग्रीमेंट करून देखील वाटलं की बाहेर विकायचं आहे तरी ते क्लायंट बाहेर विकू शकतात. त्यासाठी कंपल्शन कोणत्याच प्रकारचं आमच्याकडं नाही आहे. आणि त्याचबरोबर आता बकरी पण जवळ आली आहे, तर बकरीसाठी सध्याला जवळजवळ अठराशे बोकड आमच्याकडे बुकिंग आहेत. आणि बकरी बकरीमध्ये आकर्षक बोकडांना खूप किंमत असते, त्यामुळे त्या दृष्टीने पण आमच्याकडे ब्रीडची व्यवस्था आहे की सहा प्रकारची ब्रीड त्यासाठी आहेत. शिरोही आहे, सोजत आहे, जमनापारी, तोतापारी, बारबेरी, बिटल ह्या जाती ज्या आहेत ह्या बकरीसाठी ह्यांना चांगल्यापैकी डिमांड आहे. कारण की कमी कालावधीत जास्तीत जास्त वजन वाढ आणि दिसण्याचा लुक जो आहे एकदम आकर्षक लुक असल्यामुळं ह्या जातींना चांगली डिमांड आहे.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pathardi.